लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता मात्र अद्वैत आणि कला यांच्यामधलं नातं आपल्याला दिवसेंदिवस मजबूत होताना दिसणार आहे. इकडे आता सगळ्या चांदेकरांच्या समोर कलाची बाजू घेत अद्वैतने ती खरी आहे, तिला एक शब्द बोलायचा नाही असं जिथे सांगितलंय तिकडेच आता नैनाचं थोबाड फोडत अद्वैतला शब्द बोललीस तर खबरदार, त्याच्याबद्दल एकही शब्द मी ऐकून घेणार नाही आणि लायकीत राहायचं. अद्वैतला बोलायचं काय, त्याच्या बाजूला उभं राहायची पण तुझी लायकी नाहीये. बरं झालं तुझं त्याच्यासोबत लग्न नाही झालं, नाहीतर तू त्याला डिझर्वच करत नाहीयेस, असं स्वतः आता मात्र अद्वैतच्या समोर उभं राहून आता कला नैनाला सुनावणार आहे. कारण अद्वैत बद्दलचा तिचा मान सन्मान, तिच्या मनातला आदर वाढलेला आहे. तेच आता गोष्ट इकडे अद्वैत सोबत घडलेली आहे. म्हणजे कलाबद्दलचा मान सन्मान आदर वाढलेला आहे. दोघांना आता मात्र जी त्यांची भांडणं असतात ती तर संपलेली असतात, पण भांडणं संपून दोघं जण आता एकमेकाचा सन्मान करत एकमेकाची बाजू घरी घेत असतात. आता मात्र नैनाला अद्वैतपासून लांब राहायला सांगत कलाने चांगलाच इशारा दिलेला असतो. नैनाने असं काय केलंय, कलाने अद्वैतची बाजू घेतल्यामुळे अद्वैतला काय वाटलंय हे या व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता इकडे नैनाचे रिपोर्ट पॉझिटिव्ह आलेले असतात. रिपोर्ट पॉझिटिव्ह आल्यावरती मग मात्र अद्वैत आता इकडे स्टोर रूममध्ये येतो आणि तो कलाला म्हणतो, मला तुला महत्त्वाचं काही सांगायचं आहे. आता रिपोर्ट तर पॉझिटिव्ह आलेले आहेत, आपल्याला लग्नाची पुढची बोलणी करायला पाहिजे. यावरती कला म्हणते, मला आता हे समजलेलं आहे की पुढची बोलणी आपल्याला करायला पाहिजेत, पण त्यासाठी आपल्या घरातल्या कुणीतरी मोठ्यांनी जायला पाहिजे ना तिकडे, तर आपण हे सगळं लग्नाची बोलणी करू शकतो ना. त्यामुळे मला असं वाटतंय की आपण आबांशी बोलूया का? अद्वैत म्हणतो, हो आबांशी बोलूया आणि लग्नाची बोलणी करायला जाऊया. यावरती कला म्हणते, मला असं वाटतंय की आपण ना रोहिणी आत्याला पण घेतलं पाहिजे, कारण कसंही झालं तरी रोहिणी आत्या ही राहुलची आई आहे आणि त्यामुळे रोहिणी आत्याला घेतल्याशिवाय ही बोलणी पूर्ण होऊ शकणार नाहीत. अद्वैत म्हणतो, तुझं म्हणणं मला पटलंय, पण मला वाटत नाही की रोहिणी आत्या येईल म्हणून. यावरती मग मात्र आकडा इकडे कला सांगते, ठीक आहे मी रोहिणी आत्यांशी बोलून बघू का? अद्वैत म्हणतो, नको, ती तुला चार शब्द ऐकवेल, तुला आता कोणी बोललेलं मला चालणार नाही, कारण या घरामध्ये फक्त आणि फक्त तुझा अपमान झालेला आहे. त्यामुळे आता मला समजलेलं आहे की तुझा अपमान या घरात कुणीही करणार नाही, याची दक्षता मी घेणार आहे. कला भारावून जाते आणि म्हणते, मग रोहिणी आत्याला बोलणार कोण? यावरती अद्वैत म्हणतो, मी बोलतो. फायनली रोहिणीला बोलून आता सगळेजण नैनाच्या घरी आता मात्र या लग्नाची बोलणी करण्यासाठी निघतात. त्यावरती राहुलला आता सगळा विषय निघाल्यावरती अद्वैत म्हणतो, आपल्याला नैनाच्या घरी बोलणी करायला जायला पाहिजे. त्यावरती राहुल म्हणतो, बोलणी वगैरे काही नाही, मी लग्नाला प्रिपेअर नाहीये, इतक्यात तरी मला लग्न करायचं नाहीये. यावरती अद्वैत म्हणतो हा विचार ज्या वेळेला पळून गेलास ना आणि 2 दिवस इकडे राहिलास ना हॉटेलला त्यावेळेला करायचा होता, हे सगळी थेरं आधी विचार करायची होती, आता तुझ्याकडे ऑप्शन नाहीये. यावरती कला सांगते उद्याच्या उद्या आपल्याला बोलणी करण्यासाठी जायचं आहे. यावरती रोहिणी सांगते हे बघ तू ऑर्डर सोडायची नाहीयेस. आता मात्र आबा म्हणतात तिने ऑर्डर सोडली नाही तरी मी ऑर्डर सोडतोय, उद्या आपल्याला बोलणी करायला जायची आहे, सरोज तू पण ये. सरोज म्हणते त्या घरात मी पाऊल टाकणार नाही, एकदा मी तिकडे गेले होते माझ्या मुलासाठी, आता पुन्हा त्या घरात जाऊन मला माझा अपमान करायचं नाही आहे. त्यावेळेला मग मात्र आबा म्हणतात आपल्याला त्यांच्याकडे बोलणी करायला जायला पाहिजेत. अद्वैत म्हणतो 2 दिवसाच्या दिवसात हे लग्न ठरवायला पाहिजे. राहुल तुला हे लग्न करायचं असेल तर कर, नाहीतर खबरदार आत्ताच्या आत्ता इथून चालता हो, या घरात तुला राहण्याचा अधिकार नाही. आता मात्र रोहिणी म्हणते वहिनी बघितलंस का, तुझा मुलगा फक्त आणि फक्त तिच्या बायकोची याच्या बाजू घेतोय आणि बोलतोय. यावरती अद्वैत म्हणतो खबरदार, सारखं सारखं कलाला बोलणं सोडा, कलाला दरवेळेला बोललेलं मी ऐकून घेणार नाही. कला त्याच्याकडे पाहायला लागते आणि हा आपली दरवेळेला बाजू घेतो, म्हणजे खरंच हा सुधारलाय आणि आपण ह्याला खूप चुकीचं समजत होतो. फायनली आता सगळेजण इकडे खऱ्यांच्या घरी जायला निघतात, पण आता रोहिणीची कारस्थानं काही संपत नसतात. रोहिणी आता इकडे सांगत असते सरोजला, सरोजवहिनी तुला माहिती आहे का मी त्यांच्या घरी गेले होते, त्यांच्या घरी गेले होते तरी सुद्धा त्या लोकांनी अजूनही त्यांची हाव कमी नाही, माहितीये का तुला, म्हणजे त्या संगीताने माझ्याकडून पैसे घेतले. यावरती सरोज म्हणते काय बोलतेस तू? मग मात्र आता रोहिणी सांगते हो त्यांनी माझ्याकडून पैसे घेतले. सरोज म्हणते हे मग अद्वैतच्या कानावरती घाल, ते अजूनही पैशाला हपापलेले असतील तर हे लग्न मोडायला ते नक्की तयार होतील. यावरती मग मात्र आता इकडे रोहिणी म्हणते मी अद्वैतला सांगण्यापेक्षा वहिनी तूच सांग, कारण अद्वैत ना माझ्यावरती इतका चिडलाय, माझ्यावरती तो इतका रागवलाय की काय बोलू नकोस. यावरती सरोज म्हणते ठीक आहे मी बोलते अद्वैत सोबत, पण पैशाची गोष्ट खोटी निघाली तर याद राख. असं म्हणत सरोज आता अद्वैतला पैशाबद्दल सांगितल्यावरती अद्वैत म्हणतो तू काळजी करू नकोस, याच्यामध्ये पण काहीतरी रोहिणी आत्याचा डाव असणार, कारण प्रत्येक वेळेला चूक न पुढच्या माणसाचीच असेल असं नाही, आपण फक्त एका बाजूने विचार करतो. आणि मग मात्र तो संगीताला भेटायला येतो. संगीताला घडलेल्या प्रकाराबद्दल तो स्वतःहून विचारतो. त्यावरती संगीता आता मात्र सगळ्यांच्या समोर हे सांगते की मला या सगळ्यामध्ये त्या स्वतः आल्या होत्या रोहिणी आत्या आणि त्यांनी मला पैसे दिले की आता नैनासाठी तुम्ही अबॉर्शन करा, पण मी कसं काय हे तयार करू. त्या मला म्हटल्या की तुमच्या कलेचं मी ना आयुष्य बर्बाद करेन. यावरती मग मात्र अद्वैत म्हणतो काय रोहिणी आत्या इकडे आलेली. आता मात्र कला म्हणते आई नको ना. अद्वैत म्हणतो नाही, जे सत्य आहे ते सत्य मला समजलंच पाहिजे. असं म्हटल्यावर ती रोहिणीचं भांडं आता मात्र अद्वैतच्या समोर फुटलेलं असतं.
रोहिणीने कलाला माहेरी पाठवून देण्याची धमकी दिलेली असते. राहुल म्हणतो ह्या खोटं बोलतायत. यावरती अद्वैत म्हणतो दरवेळेला मी हेच विचार केला की खरे खोटं बोलतायत, पण नाही, आता मला विश्वास बसलाय की कुठून तरी आपल्याकडून पण खूप मोठी चूक झाली. त्यावेळेला नेमकं लग्नाच्या वेळेला काय झाले ना हे सुद्धा मी विचार करणार आहे आणि हे सुद्धा मी ठरवणार आहे. मग मात्र आता इकडे संगीता सांगते लग्नाच्या वेळेला काय झालं ते मी तुम्हाला सांगते, कारण ज्या वेळेला इथे नैनी पळून गेली ना तेव्हा रोहिणी आत्ता झाल्या होत्या, रोहिणी आत्या आल्या होत्या आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की नैना नाही तर तुम्ही कलाला तिकडे उभं करा आणि म्हणून आम्ही कलेला तिकडे उभं केलं होतं, आमचा याच्यामध्ये काहीही हात नव्हता. यावरती मग मात्र अद्वैत म्हणतो काय? मग मात्र संगीता सांगते हो, हे असंच घडलं होतं. आता दोन गोष्टी अद्वैतच्या कानावरती पडतात. अद्वैत ताबडतोब तिकडून निघतो. तोपर्यंत कला घरात येते आणि म्हणते आई तू ह्या गोष्टी का सांगितल्यास? यावरती संगीता सांगते हो अगं त्या इकडे आल्या होत्या, त्या मला सांगत होत्या की तुम्ही नैनासाठी हे पैसे घ्या, हे पैसे घ्या आणि नैनाचं अबॉर्शन करा, यासाठी त्या पैसे घ्यायला आल्या होत्या, नाहीतर कलाचं आयुष्य बर्बाद होईल म्हणून मी ते पैसे घेतले. नैना चिडते आणि वा रे वा, म्हणजे माझं काही कुणाला पडलेलंच नाहीये, पडलंय फक्त कलाचं. मी म्हणते ना दरवेळेला सगळे कला कला कलाच करत असतात, माझ्यासाठी कुणाला वेळ नाही ना माझ्यासाठी कुणाला काही पडलंय. तो अद्वैत पण कला कला करायला लागलाय, पक्का बायकोचा बैल झालाय. त्यावरती आता मात्र कला म्हणते खबरदार नैनाताई, तू त्याच्याबद्दल एक शब्द बोलू नको. नैना म्हणते का ग, तुला काय एवढा पुळका आलाय? खरं तर तो माझाच नवरा होता ना, माझा नवरा होता आणि आत्ता तो तुझा झालाय म्हणून काही तू लगेच त्याच्यावरती अधिकार सांगणार का? यावरती चिडलेली आता मात्र कला सांगते तू एकतर अद्वैतला त्रास दिलायस आणि आत्ता तो तुझा नवरा आहे का माझा नवरा आहे हे बोलत बसलेली आहेस, तुला लाज नाही का या गोष्टीसाठी वाटत? असं म्हणत चिडलेली कला आता नैनाच्या एक थोबाडीत देते. आणि आता इकडे कला सांगते खबरदार, अद्वैतबद्दल एक शब्द ऐकून घेणार नाही, आता तुझा आणि त्याचा काही संबंध पण नाहीये, तो माझा नवरा आहे. त्याच वेळेला आता मात्र सगळेजण खऱ्यांच्या घरी येतात. खऱ्यांच्या घरी आल्यावरती मग मात्र आजूबाजूचे शेजारी सुद्धा अद्वैतला दोष द्यायला लागतात, अद्वैतला दोष देतात आणि ते सांगतात की अद्वैतराव तुमच्यामुळे खऱ्यांची इज्जत धुळीला मिळाली, लग्नातून नैना पळून गेली आणि आता तुमच्या ह्या राहुलनेच नैनीला पळवलं. या सगळ्यामध्ये चांदेकरांच्या बदनामीपेक्षा खऱ्यांची बदनामी जास्त झाले आणि ती फक्त आणि फक्त तुमच्यामुळे झाले. मग मात्र कला पेटून उठते आणि खबरदार अद्वैतला काही बोललात तर याद राखा, त्यात त्याची काही चूक नाहीये, ऑलरेडी नैनाताईमुळे त्याला त्रास झालाय, नैनाताईने त्याला त्रास दिलाय आणि तरी सुद्धा तुम्ही त्याला बोललात तर मला चालणार नाही. चांदेकरांची मोठी सून म्हणून चांदेकरांच्या बद्दलचं एकही उणापुरा शब्द मी ऐकून घेणार नाही, गाठ माझ्याशी आहे. पुन्हा चांदेकरांच्या बद्दल काही बोललात तर. आता अद्वैतला कलाचं हे जेस्चर खूप आवडतं, चांदेकरांची बाजू घेणं, माझी बाजू घेणं आणि ते पण खऱ्यांच्या विरोधात. अद्वैतला कलाबद्दलचा आदर अधिकच वाढलेला असतो. आता अद्वैत कलाची बाजू घेतो ठामपणे, कला अद्वैतची बाजू घेते. या दोघांच्या नात्यामध्ये प्रेम आता असंच फुलत राहणार आणि या दोघांचं नातं आता कोणत्या नवीन वळणावरती पाहायला मिळणार हे मात्र आता पाहणं फारच रंजक ठरणार आहे.